सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. भक्तांनो बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला धनलाभ होण्यासाठी आपल्या कुटुंबातील, आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीकडे धनाचा ओघ वाढवण्यासाठी, घरात प्राप्त असणारी जी लक्ष्मी आहे म्हणजे जो काही पैसा आहे तो स्थिर करण्यासाठी, आपल्या घरातील कानाकोपरा पैशांनी भरून काढण्यासाठी, समजा खूप कर्ज असेल, हे कर्ज कुठेतरी नील करण्यासाठी किंवा कर्ज कमी करण्यासाठी एक अत्यंत पॉवरफुल उपाय सांगणार आहे. बघा, मार्गशीर्ष महिना सुरू आहे. खरं तर आज मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार आहे. संपूर्ण मार्गशीर्ष महिना हा माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णूंसाठी समर्पित आहे. जर या महिन्यामध्ये माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णूंची खूप नाही पण थोडी जरी सेवा केली तर तुमच्या आयुष्यात कधीच तुम्हाला पैशांची चणचण भासणार नाही. कितीही दारिद्र्य असेल, कितीही गरिबी असेल, ते कुठेतरी संपेल आणि मनात असणाऱ्या ज्या काही मनोकामना असतील तर त्यासुद्धा पूर्ण होतील. बघा, बऱ्याच वेळा असं होतं की आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, मात्र तरीही पैसा येत नाही. महिना अखेरीस एक 10,000, 15,000 किंवा 20,000 रुपये मिळतात, पण ते पैसे कुठे निघून जातात कळत नाही. घरामध्ये पगार आला की घरात आजार पण ठरलेलं असतं, कुठलं ना कुठलं असं काम असतं की तो पैसा निघून जातो. खूप ठरवते की या महिन्यात किंवा या 2 महिन्यामध्ये पैसे साठवेल आणि घरात छोटीशी वस्तू घेईल, एखादी गाडी घेईल, एखादी जमीन खरेदी करेल, सोनं घेईल. आपण खूप ठरवतो पण ते होत नाही, ते घडत नाही, कारण पैसाच टिकत नाही. बघा, तुम्ही महिन्याला 5,000 कमावले तरी खूप आहेत, पण ते टिकणं खूप महत्त्वाचं आहे. काही लोक लाख, 2 लाख, 5 लाख रुपये पण कमावतात, पण जसे पैसे येतात आणि तसे निघून जातात, याला काहीच अर्थ नाही. आज मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे या उपायाने पैसा येईल पण आणि पैसा टिकेल पण. आता <clears throat> बघा, कुठल्याही गुरुवारच्या दिवशी, कुठल्याही शुक्रवारच्या दिवशी किंवा कुठल्याही मंगळवारच्या दिवशी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. या उपायासाठी सगळ्यात पहिली गोष्ट तुम्हाला लागणार आहे लाल रंगाचे कापड. कोरं करकरीत स्वच्छ सुंदर असं बाजारातून एक लाल रंगाचं छोटंसं, खूप मोठं नको, छोटंसं एक कापड तुम्हाला 20-25 रुपयाला मिळून जातं. ते कापड तुम्हाला आपल्या घरी आणायचं आहे. त्यासोबत तुम्हाला कमळगट्ट्याचे 5 मणी घ्यायचे आहेत. कमळगट्ट्याचे मणी, लाल रंगाचं कापड, एक छान सुपारी तुम्हाला घ्यायची आहे, एक हळकुंड घ्यायचा आहे, 1-1 रुपयांचे 5 सिक्के घ्यायचे आहेत आणि त्याच्यासोबत तुम्हाला थोडे पांढरे तीळ घ्यायचे आहेत. आपल्या देवघराच्या समोर सकाळ, दुपार, संध्याकाळ कुठल्याही वेळात तुम्ही हा उपाय करू शकता. आपल्या देवघराच्या समोर सगळ्यात पहिले शुद्ध तुपाचा, तूप नसेल तर मग तेलाचा एक दिवा लावायचा आहे. जे कापड आपण घेतलेलं आहे हे कापड सगळ्यात अगोदर तुम्हाला एका प्लेटमध्ये किंवा एखाद्या भांड्यामध्ये तुम्हाला पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला एक अर्धा चमचा हळद घालायची आहे.
पाण्यात अर्धा चमचा हळद घालायची आहे. हळदीचं पाणी करून तुम्हाला हे जे नवीन कोरं करकरीत आणलेलं कापड आहे ते पाण्यात बुडवायचं आहे. हळदीच्या पाण्यात लाल रंगाचं कापड बुडवायचं, ते बाहेर काढायचं आणि उन्हात सुकत घालायचं. बघा, हे कापड उन्हात सुकत घालायचं, ते पिळायचं वगैरे नाही, जेणेकरून हळदीच्या पाण्यातून तुम्ही ते बुडवल्यानंतर सुकल्यानंतर त्याला जी हळद असेल थोडीफार किंवा जी काही असेल ती त्याला लागून राहील. आता हे कापड थोडं सुकलं की त्याच्यानंतर देवघराच्या समोर एक चौरंग पाट काहीही चालेल एक ठेवा, त्याच्यासमोर हे कापड ठेवा. ठीक आहे. आता या कापडाच्या वरती बघा, जे कापड ठेवलेलं आहे त्या कापडाच्या वरती 5 कमळगट्टा मणी ठेवा. त्याच्यासोबत आपल्याला 5 सिक्के ठेवायचे आहेत, 5 हळकुंड ठेवायचे आहेत. यामध्ये तुम्हाला थोडे पांढरे तीळ घालायचे आहेत, यामध्ये तुम्हाला एक चिमूटभर धने घालायचे आहेत, अर्धा झाकण कुंकू, अर्धा झाकण हळद घालायचे आहे, थोड्या अक्षता तुम्हाला घालायच्या आहेत. आता हे सगळं साहित्य त्या कापडामध्ये बांधलं. बघा, हे सगळं साहित्य त्या कापडामध्ये बांधलं की त्याच्यानंतर ही तयार केलेली पोटली आपल्याला माता लक्ष्मीच्या चरणांजवळ ठेवायची आहे. माता लक्ष्मीला आपली जी काही इच्छा असेल ती सांगायची आहे. धन धान्य ऐश्वर यांची प्राप्ती होण्यासाठी माता लक्ष्मीला विनंती करायची आहे. ज्या दिवशी ही पोटली तुम्ही माता लक्ष्मीच्या समोर ठेवाल तिथून 21 दिवस ही पोटली माता लक्ष्मीच्याच समोर ठेवायची आहे, आपल्या देवघरातच ठेवायची आहे. 21 दिवस रोज या पोटलीला तुम्हाला धूप दीप ओवाळायचा आहे. 21 दिवस दररोज तुम्हाला देवघराच्या समोर बसून नित्यनियमाने एक वेळा श्रीसुक्तम, एक वेळा कमलात्मक मंत्र आणि एक वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. या तीनही सेवा तुमच्या करून झाल्या की मग त्याच्यानंतर पुढची दिवसाची सुरुवात करायची. पण सकाळी उठलात, अंघोळ झाली की या 3 सेवा आवर्जून करायच्या. 21 दिवस पूर्ण झाले, 21 दिवसांमध्ये सेवा करून या पोटलीला धूपदीप ओवाळून या देवघरामध्ये ती स्थापन करून 21 दिवसांमध्ये ही पोटली पूर्णपणे तुमच्यासाठी सिद्ध होणार, अभिमंत्रित होणार. आता 21 दिवसानंतर ही पोटली तिथून उचलायची, आपल्या देवघराच्या समोरून ही पोटली उचलायची आणि ही जी पोटली आहे ही आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला बाहेरच्या बाजूने लावायची. बाहेरून, आतून नाही तर बाहेरून. उजव्या साईडला ही पोटली घराच्या बाहेर लावा. ज्या क्षणी ज्या दिवशी तुम्ही लावाल तिथून तुम्हाला अनुभवायला सुरुवात होईल. घरात कुठून ना कुठून पैसा येत जाईल. घरामध्ये जे काही खूप दारिद्र्य होतं, सतत याच्या त्याच्याकडनं पैसे उसने मागावे लागत होते, सतत आर्थिक चणचण होती किंवा अजून काहीही तुमची समस्या असेल, ती प्रत्येक समस्या तुमची दूर होईल.
बघा आता <clears throat> हा पहिला उपाय, तुम्हाला दुसरा सुद्धा एक छोटासा उपाय सांगते. खूप नाही जमलं तरी चालेल, फक्त मार्गशीर्ष महिन्यात कुठल्याही दिवशी एक कमळगट्ट्याचा मणी, कमळ हे माता लक्ष्मीचं आसन आहे. ज्या घरात माता लक्ष्मीचं आसन असतं त्या घरात लक्ष्मी स्थिरावते, त्या घरामध्ये माता लक्ष्मी कायम टिकून राहते. म्हणून तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यामध्ये एक कमळ बीज, तुम्हाला एक 2 रुपयाला किंवा 5 रुपयाला फार फार मिळेल. हे तुम्हाला आपल्या घरी आणायचं आहे. एक छोटी प्लेट घेऊन त्या प्लेटमध्ये हे कमळ बीज स्वच्छ पाण्याने धुवून तुम्हाला ते व्यवस्थित पुसून त्या प्लेटमध्ये माता लक्ष्मीच्या समोर ठेवायचं आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये जेवढे दिवस शक्य तेवढे दिवस तुम्हाला या कमळ बीजावरती कुंकू अर्चन करायचं आहे. जेवढे दिवस शक्य तेवढे. आज बघितला हा व्हिडिओ तर आजपासून करा. तुम्ही जर मार्गशीर्ष महिना संपण्याच्या थोडा अगोदर बघितलं तर तुम्ही तेव्हा करा, तुमच्यावर आहे. पण तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यात कमीत कमी एक 4-5 दिवस तरी या कमळ बीजावरती कुंकू अर्चन करायचं आहे. मार्गशीर्ष महिन्याची समाप्ती झाली की त्याच्यानंतर काय करायचं, हे कमळ बीज जे आहे ते आणि त्याच्यासोबत अर्पण केलेलं कुंकू लाल रंगाच्या कापडात बांधायचं. आता हे कुंकू आणि त्यामध्ये असणारं कमळ बीज कापडात बांधलं की ते आपल्या तिजोरीत आपल्या कपाटामध्ये ठेवायचं. आता किती दिवस ठेवायचं तर तुम्ही वर्षभर ठेवा, 6 महिने ठेवा, पण या उपायाने तुमच्या घरामध्ये लक्ष्मी स्थिरावेल, पैसा येईल, आलेला पैसा टिकून राहील, खर्च खूप कमी होईल आणि जे धनप्राप्तीचे मार्ग आहेत हे चहूबाजूने खुले होतील. बघा, खूप साधा आणि खूप सोपा उपाय आहे. तुम्हाला पहिला उपाय नाहीच जमला तर तुम्ही हा केला तरीही चालेल, शक्य असेल तर तुम्ही दोघांपैकी दोनही केले तरीही चालतील.